विकास वालकर 3 वर्षांपासून न्यायाच्या प्रतीक्षेत होते. त्यांच्या डोळ्यांसमोर सतत एका गोष्टीची प्रतिमा तरळत असे, श्रद्धाची असहाय्यता, तिच्यावर झालेला अमानुष अत्याचार आणि त्या क्रूर हत्येचा एकही क्षण विसरू न शकणारा एक बाप. तो न्यायालयाच्या दारात उभा होता, पुन्हा पुन्हा एकच प्रश्न मनात घोळवत, माझ्या मुलीच्या खुनीला शिक्षा कधी होणार? पण या सगळ्याच्या आधीच काळाने त्यांच्यावर शेवटचा प्रहार केला. एका रविवारी हृदयविकाराच्या झटक्याने विकास वालकर यांचे निधन झाले. ते त्यांच्या मुलीच्या अस्थींची वाट पाहत होते, तिच्या अंतिम संस्कारासाठी धडपडत होते, पण न्यायाच्या या लांबलेल्या वाटेने त्यांना थकवून टाकले. प्रत्येक सुनावणीला ते मुंबईहून दिल्लीला जात, कोर्टात बसून त्या खुनीला पाहत, पण न्याय मिळण्याचा फक्त आश्वासनावरच जगत होते. त्यांच्या हृदयात दुःखाचा जड प्रवाह वाहत होता. एक बाप जो आपल्या मुलीचे शेवटचे दर्शनही घेऊ शकत नव्हता, तिच्या अस्थी हातात घेऊ शकत नव्हता, तो शेवटी या संघर्षाच्या जखमांनीच गेला. आता श्रद्धाचा खटला सुरूच राहील. तिचा खुनी अजूनही तुरुंगात आहे, पण तिने डोळे उघडून पाहावं, तिला न्याय मिळावा याची वाट पाहणारा तिचा बाप मात्र आता उरला नाही. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. दिल्लीच्या मेहरोली भागात 2022 मध्ये घडलेला श्रद्धा वालकर हत्याकांडाने संपूर्ण देश हादरला होता. aftab poonawala याने आपल्या लिव्ह इन पार्टनरची निर्घृण हत्या करून तिच्या मृतदेहाचे 35 तुकडे केले आणि ते मेहरोलीच्या जंगलात फेकले. या क्रूर हत्याकांडाला 3 वर्षे पूर्ण झाली, मात्र अद्याप या प्रकरणाचा न्यायालयीन निर्णय लागलेला नाही. श्रद्धाचे वडील विकास वालकर आपल्या मुलीला न्याय मिळेल या आशेने लढा देत होते, पण अखेर त्यांच्या दुःखाला अंत आला. रविवारी त्यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. विकास वालकर यांनी आपल्या मुलीच्या खटल्यासाठी आयुष्यभर झगडण्याचा निर्धार केला होता. त्यांचे एकमेव स्वप्न होते मुलीच्या अस्थी मिळाव्यात आणि तिचे अंतिम संस्कार करता यावेत. मात्र श्रद्धाचे शरीर केवळ कापले गेले नव्हते, तर त्याचे तुकडे जंगलात विखुरले गेले होते. पोलिसांनी जमा केलेले काही हाडांचे अवशेष न्यायालयात केस प्रॉपर्टी म्हणून ठेवले होते. त्यामुळे विकास यांना त्यांच्या मुलीचे अंतिम संस्कार करण्याचीही संधी मिळाली नाही. 2022च्या मे महिन्यात अफताब आणि श्रद्धामध्ये वाद झाल्यानंतर 18 मे रोजी अफताबने श्रद्धाची हत्या केली. मात्र तो केवळ हत्या करून थांबला नाही, तो पुढील 2 दिवस इंटरनेटवर मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचे मार्ग शोधत राहिला. त्याने 300 लिटर क्षमतेचं फ्रीज आणि एक करवत विकत घेतली आणि श्रद्धाच्या मृतदेहाचे 35 तुकडे करून ते फ्रीजमध्ये ठेवले. नंतर तो हे तुकडे हळूहळू छत्तरपूरच्या जंगलात फेकत गेला, जेणेकरून त्याच्यावर कोणी संशय घेऊ नये. 3 वर्षानंतरही या खटल्याचा निकाल लागलेला नाही. दिल्लीच्या साकेत न्यायालयात साक्षीदारांची चौकशी सुरू आहे. डॉक्टर, श्रद्धाचे मित्र आणि ऑनलाईन फूड डिलिव्हरी करणाऱ्या व्यक्तीचे जबाब नोंदवण्यात आले आहेत. मात्र या साक्षी पुराव्यानंतरही न्याय मिळेल का आणि तो केव्हा मिळेल याबाबत अद्याप अनिश्चितता आहे. अफताब तिहार जेलमध्ये असून त्याला गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईच्या टोळीचा धोका असल्याचे सांगण्यात आले आहे. त्यामुळे तो आता घाबरलेला आहे आणि ऑनलाईन कोर्टात हजर राहण्याची विनंती त्याच्या वकिलाने केली, जी मान्य देखील करण्यात आली आहे. विकास वालकर यांनी न्याय मिळवण्यासाठी अथक प्रयत्न केले, पण प्रत्येक वेळी त्यांना फक्त आश्वासनच मिळाले.
माझ्या मुलीच्या खुन्याला शिक्षा कधी होईल हे मला माहिती नाही, असे ते वारंवार म्हणायचे. अशा माणसाला जिवंत ठेवण्यात काय अर्थ आहे, ज्याला आपल्या कृत्याचा पश्चातापही होत नाही. अफताब कधीच घाबरलेला दिसला नाही. तो न्यायालयात असा वागायचा जणू काही त्याने काहीच गुन्हा केला नाही. श्रद्धाच्या हत्येची आणि अफताबच्या निर्दयी वागण्याची कहाणी ऐकून सर्वसामान्य लोकही संतप्त झाले होते. तपासादरम्यान उघड झाले की अफताबने श्रद्धाच्या चेहऱ्यावर ऍसिड टाकून तिची ओळख पुसण्याचा प्रयत्न केला. इतकेच नाही तर मृतदेहाचे तुकडे करताना तो बियर पित होता आणि झोमॅटोवरून जेवण मागत होता. इतक्या निर्घृण गुन्ह्यासाठी कठोर शिक्षा अपेक्षित असतानाही न्यायालयीन प्रक्रियेतील विलंब विकास वालकर यांना असहाय्य झाला होता. अफताबला पकडण्यास देखील बराच वेळ लागला. श्रद्धाच्या बेपत्ता होण्याची तक्रार तिच्या कुटुंबाने मुंबई पोलिसांकडे केली होती, पण पोलिसांनी सुरुवातीला हे प्रकरण गांभीर्याने घेतले नाही. त्यांनी अफताबला चौकशीसाठी बोलावले असता तो अगदी नॉर्मल दिसत होता आणि श्रद्धाने भांडणानंतर घर सोडले असल्याची खोटी कहाणी त्याने सांगितली. पोलिसांना सुरुवातीला त्याच्यावर संशय आला नाही. मात्र काही महिन्यांनी दिल्ली पोलिसांना संशय आला आणि त्यांनी 12 नोव्हेंबर 2022 रोजी अफताबला अटक केली. चौकशीत त्याने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आणि पोलिसांना जंगलात नेऊन सांगितले की कुठे कुठे त्याने श्रद्धाचे अवशेष फेकले. या प्रकरणाने संपूर्ण देशाला हादरवून सोडले, कारण अफताबचे वागणे केवळ अमानवी नव्हते तर क्रूरतेच्या पलीकडचे होते. श्रद्धाच्या कुटुंबाला न्याय मिळेल का हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. विकास वालकर यांचे निधन झाल्यानंतर आता त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. एका बापाला आपल्या मुलीचे अंतिम संस्कारही करता आले नाहीत. हे समाजासाठी एक मोठे शल्य आहे. आता संपूर्ण देशाच्या नजरा या प्रकरणाच्या अंतिम निकालाकडे लागल्या आहेत. प्रश्न हा आहे की अफताबला लवकरात लवकर शिक्षा मिळेल का, की श्रद्धाचा आत्मा अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत राहील? या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.